सर्वप्रथम मी सर्वांना जय हिंद, वंदे मातरम, जय भारत, जय स्वातंत्र्य संग्राम. माझं नाव सूरज कुमार गोविंद तांबे, मी राहणार वैजापूर. मी एक Swatantrya Sainik पाल्य आहे. बसण्याचं कारण असं की माझे आजोबा Swatantrya Sainik होते, त्यांची मी अहोरात्र जीव लावून सेवा केली. सेवा केल्यामुळे त्यांनी मला शासनाच्या नोकरीसाठी नामनिर्देशन पत्र करून दिलं. नामनिर्देशन पत्र केल्यानंतर शासन निर्णय दिनांक चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार दोन हजार सतराला मी कलेक्टर साहेबांना अर्ज केला होता. तर त्यावरती त्यांनी मला घेतलं नाही. मी सात वर्ष झालं संघर्ष करतोय नोकरीसाठी. प्रशासन किंवा शासन हे मला आजही अद्यापही नोकरीवर घेत नाहीये. आता जोपर्यंत माझ्या आजोबा आजी जिवंत होती त्यांची मी खूप सेवा केली, इकडेही पाठपुरावा केला, मला नोकरी दिली नाही. आणि आता ते माझे आजोबा आणि आजीचं निधन झालं. निधन झाल्यानंतर मी पुन्हा अर्ज दिला तर त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाचा जी आर दाखवला. म्हणजे जेव्हा ते जिवंत होते त्यावेळेस मला नोकरी नाही आणि ज्यावेळेस त्यांचं निधन झालं तर त्यावेळेस हा जी आर दाखवताय, म्हणजे माझ्यावर अन्याय झालेला आहे ना. शेवटी मी न्याय मागायचा कोणाला? सात वर्ष झाले मी याच्याकडे त्याच्याकडे पाठपुरावा करतोय, मला तर कोणीच म्हणजे असं माझा न्याय द्यायलाच कोणी तयार नाहीये, तर मी जायचं कोणाकडे? मग शेवटी विचार केला की असंही जगून काही फायदा नाहीये, कारण माझा जीवनाचा त्याने बट्ट्याबोळच केलेला आहे. मी बेरोजगार माणूस आहे साहेब, मला अर्धा एकर जमीन आहे फक्त, मी करायचं काय? त्यामुळे मी ठामपणे निर्णय घेतला की जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण हे सुरूच ठेवणार आहे.
तुम्ही आज जे नोकरीसाठी मागणी करताय ते कोणत्या जी आर कर जी आर नुसार करताय?
चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवचा त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांच्या बैठकीच्या अध्यक्षतेखाली चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी जो जी आर पारित केला की त्यात असं नमूद आहे की Swatantrya Sainik पाल्याला ज्याला नामनिर्देशन केलेलं आहे त्याला परस्पर कलेक्टर साहेबांना अर्जही करता येतो आणि अपॉइंटमेंट ऑथॉरिटी ही कलेक्टर साहेबांना दिलेली आहे. माझ्या मते माझे माझा अंदाज आहे आतापर्यंत दहा हजार नोकऱ्या त्याच जी आर वरती लागलेल्या आहेत आणि अंदाजे आता माझा एक अंदाजे दोन तीनशे पोरं आहेत आता माझ्यासारखी की ज्यांना शासनाने नोकरीवर घ्यावं. Swatantrya Sainik राहिलेच किती, आता शुल्लक राहिले, बरेचसे पाल्य त्यांचे एजबार झालेले आहेत. आता जे एजबार झालेले नाहीये तर माझी शासनाला विनंती आहे की तुम्ही शासन निर्णयानुसार तुम्ही त्यांना शासन सेवेत घ्या, क्लास थ्री मध्ये घ्या नाही तर क्लास फोर मध्ये घ्या.
शासन निर्णय असतानाही तुम्हाला जे ते डावललं जात आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
साहेब, डावलण्याच्या बाबतीत माझं मत असं आहे की शेवटी प्रशासन झोपलेलं आहे, जागा नाहीये.
तुम्ही या बाबतीत जे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब यांना काही पाठपुरावा वगैरे केला का?
मी आता आमच्या जे संघटना मित्र पक्ष आहे आमचा, हे संघटना आहे आमची Swatantrya Sainik संघटना, तर त्या संघटनेच्या तीन वेळेस आंदोलनानंतर तीन चार वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्य साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी बैठक लावली, पण त्या बैठकीमधून आम्हाला पॉझिटिव्ह असं काही उत्तर आलं नाही साहेब.
आता जेव्हा मागे जे ते मुख्यमंत्री साहेबांनी अनेक लोकांना जे ते काही स्वातंत्र्य सैनिकांचे जे वारसावर लागलेले होते त्यांना कामावरून नोकरीवरून कमी करण्यात आले, त्यांना सगळ्यांना सामावून घेण्यात आलेले, तरी तुम्हाला का सामावून घेण्यात आलेले नाही?
साहेब, मला तेच म्हणायचंय, मी काय पाप केलं?
तुम्ही या निमित्ताने जे शासन व प्रशासनाला काय आवाहन करता?
आव्हान काय नाही, माझं फक्त एवढंच मत आहे की माझ्यासारख्या काही क्षुल्लक दोन तीनशे पाल्य आहेत, माझा एक अंदाज आहे, जे आजही नोकरीस पात्र आहे, तुम्ही त्यांना नोकरीवर म्हणजे त्यांना अपॉइंट करा आणि त्यांना उदरनिर्वाह होईल, कारण बरेचसे जण बेरोजगार आहेत माझ्यासारखे, तर त्यांना उदरनिर्वाहाचं एक साधन होईल आणि ती तुमची जी भरतीची रिक्त जागा आहे ती पण भरल्या जाईल.
आता जे ते तुम्ही अपहरण उपोषणात बसलेले, या यावरही तुमच्या जर मागण्या पूर्ण न केल्या, तुम्हाला डावललं गेलं तर पुढे तुमचं काय पाऊल असेल?
माझं आता पुढचं पाऊल एक तर आत्मदहन राहील किंवा मी महाराष्ट्रातले तमाम Swatantrya Sainik त्यांचे कुटुंब यांना घेऊन पायी मुंबईला निघणार आहे. आता मी या मतापर्यंत आलेलो आहे.
तुमचं नाव सांगा सर,
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझं नाव सूरज कुमार गोविंद तांबे,
तुमचा पत्ता.
मी राहणार वैजापूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.